कृष्णाला बसला काय मागण्यात मी बाळकृष्ण लिमराज गोरे राहणार मी बाळकृष्ण लिमराज गोरे राहणार परमगाव बुद्रुक तालुका जिल्हा धाराशिव आमच्या घराच्या मोजणी संदर्भातलं प्रकरण न्यायालयात प्रविष्ट होतो न्यायालयानं संबंधित जागेची मोजणी करून त्यांच्या ताब्यात देण्याबाबत आदेश भूमी अभिलेख कार्यालय धाराशिव यांना देखील केलेले आहे आणि आदेश होऊन सहा महिने झाले सहा महिन्यापासून भूमी अभिलेख कार्यालयाकडे मी चक्रा मारतोय त्यांनी आतापर्यंत दाद दिलेली नाही म्हणून नाविलाज असतो जागेची मोजणी होण्यासाठी मी आजपासून जिल्हाधिकारी धाराशिव व्यक्ती समोर न्याय मिळण्यासाठी उपोषणाला बसलेलं कोणता कोणता अभि अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय धाराशिव यांच्याकडून ताळाटाळ होते त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे पी आर संबंधित जागेचं पी आर कारण नसल्यामुळे आम्ही मोजणी करू शकत नाही तर पी आर कार्ड बनवण्यासाठी दोन वर्षापूर्वी दोन हजार तेवीसमध्ये गावचा ड्रोन सर्वे झालेला आहे ड्रोन सर्वे कशासाठी झालेला आहे की पी आर कार्ड बनवण्यासाठी पी आर कार्ड तुम्हीच बनवताय मग आत्तापर्यंत पी आर कार्ड का बनवलं नाही की तुमची चुक आहे ऑफिसची त्याच्यामुळं तुम्ही लोकांना भेटी सरल त्या ऑफिसमुळे त्रास व्हायला ऑफिस टाळाटाळ ताल करायला न्याय देण्याची भूमिका ऑफिसची दिसत नाही न्याय मिळण्यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यासमोर उपोषणाला बसलेलो आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद